ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नमस्कार, मी प्रमोद शिवाजीराव घुले पाटील, मनसे अध्यक्ष, पुरंदर विधानसभा मतदारसंघ. विषय आंबेगाव बुद्रुक येथे नवले ब्रिज येथे पुण्यातली दुसरी बुधवार पेठ असा परिचय ह्या परिसरात किंवा अख्ख्या पुणे शहर किंवा पुणे जिल्ह्यात हा परिचय झालेला आहे. या परिसरात अतिशय कित्येक वर्षांपासून वेश्या व्यवसाय हा फार मोठ्या प्रमाणात चालू आहे. ह्या परिसरात कमीत कमी 60 ते 70 महिलांचं रॅकेट आहे.
अशी तक्रार आली होती कोणाची?
नुसार नागरिकांकडनं तक्रार आलेली आहे त्या परिसरातील. आणि सगळ्यात मोठा असा किस्सा घडला होता की माझे एक मित्र आहेत, त्यांची मुलगी सिंहगड कॉलेजला शिकायला आहे आणि त्या परिसरातनं त्या दिवशी ती जात असताना पाऊस जास्त पडला होता, तिची गाडी बंद पडली. तिने वडिलांना सांगितलं की पप्पा माझ्याबरोबर असं असं झालं की ती रोडला थांबली होती. त्या ठिकाणी तिला विचारण्यात आलं की बाबा अशा अशा गोष्टी. त्या पोरीला रडू आवराना तिने वडिलांना फोन केला, वडिलांनी तिच्या मला फोन केला. त्या परिसरात मी गेलो, तिला विचारल्यानंतर तिने सांगितलं की काका असा असा विषय झाला. मला ऐकून अक्षरशः एवढं झालं की त्या ठिकाणी जाऊन हे सगळे लॉज किंवा हे सगळं सगळं 2 मिनिटात फोडून टाकावं. आमची भूमिका त्या परिसरातील ज्या माता भगिनींना किंवा आंबेगाव परिसर असेल या परिसरातील सर्व माता भगिनींना या परिसरातनं फार मोठा त्रास होत आहे. या ठिकाणी आम्ही आमच्या मनसे स्टाईलनी गेल्या 8 दिवसापासून या ठिकाणी आंदोलन म्हणण्यापेक्षा बंद करण्याचा प्रयत्न चालू आहे आमचा.
काय पत्रव्यवहार केलाय कोणाला?
हा, इथं आम्ही आंबेगाव पोलीस स्टेशनला पत्रव्यवहार केलेला आहे. येत्या 2 दिवसात आम्ही पुण्याचे कमिशनर गुप्ता साहेब यांना एक पत्र देणार आहे, पुणे महानगरपालिकेचे आयुक्त यांनाही पत्र देणार आहे की ह्या परिसरातील सर्व लॉज हे अनलिगली आहेत आणि धंदे पण त्या परिसरातले सगळे अनलिगली आहेत.
पोलिसांनी कारवाई नाही केल्यास पुढे तुमचं काय पुढे?
पोलिसांनी कारवाई न केल्यास त्या ठिकाणी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या ठिकाणी खळखट्याक आंदोलन करणार आहे.
किती दिवसांची मुदत?
यांना आम्ही 8 दिवसाची मुदत दिलेली आहे. हा आका एक फार मोठा राजकीय वर हस्त असलेला माणूस आहे. ह्या आकाने ह्याच परिसरात नाही तर या आपल्या भावदान आसन, त्याच्यानंतरनं इकडं फुरसुंगी आसन, ह्या परिसरात बी या आकाने हे रॅकेट चालू केलेलं आहे. पण सगळ्यात मोठं रॅकेट हे आकाचं हे आंबेगाव नवले ब्रिजला आहे. पण या आकाचा आम्ही शोध काढलेला आहे आणि आकाचं काय करायचं, त्याला कसा बोका करायचा ह्याचं पण नियोजन केलेलं आहे. पण ह्याला वर्धा असतं काही लोकांचं असल्यामुळं मी थोडा शांत आहे. पण एक ह्या 2-3 दिवसात आकाचा बोका होणार आहे 100%.